नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पी एम कुसुम सोलार योजना याच्याविषयी लिस्ट नवीन एक प्रसारित झालेली आहे, त्याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओला चला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये यायचं आहे आणि गुगल क्रोममध्ये पी एम कुसुम सोलारची एक ऑफिशियल वेबसाईट आहे. मित्रांनो, बघू शकता इथे तुम्हाला P M Kusum Kusum dot M N R E dot government dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. बघू शकता इथे तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट आहे ही, मिनिस्ट्री ऑफ न्यू एनर्जी. तर इथे आल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकता इथे क्लिक करायचं आहे या वेबसाईटवरती. इथे आल्याच्या नंतर बघू शकता गुगल क्रोममध्ये ही टाईप करून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये. तर हे असा एक पॉपअप तुम्हाला इथे शो होईल, तर याला कट करून घ्या. तर ही बघू शकता इथे ही डेस्कटॉप मोडमध्ये तुम्हाला साईट ओपन करून घ्यायची आहे. तर इथे स्क्रोल करायचं आहे तुम्हाला. तर बघू शकता इथे स्क्रोल करून घ्या आणि इथे स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्हाला इथे खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसेल इथे डॉक्युमेंट्स पब्लिक इन्फॉर्मेशन. तर इथे आल्याच्यानंतर तुम्हाला बघू शकता state wise vendor list and rate card इथे दिलेलं असं, सर्व्हिस सेंटर रिपोर्ट आणि test solar pumping system modules अशा प्रकारे तुम्हाला इथे ऑप्शन दिलेले असतील. तर इथे तुम्हाला स्टेट वाईज इथे लिस्टवरती क्लिक करायचं आहे. तर इथे केल्याच्यानंतर क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता. तर मित्रांनो, इथे बघू शकता खाली एक ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला स्कीम बेनिफिशरी लिस्ट म्हणून. बघू शकता इथे बेनिफिशरी लिस्ट म्हणून इथे एक ऑप्शन दिलेला आहे. तर बघू शकता इथे स्कीम बेनिफिशरी लिस्ट याच्यावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. बघू शकता इथे याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे तुम्हाला स्कीम बेनिफिशरी लिस्टमध्ये इथे दिलेलं आहे स्टेट तुमचं निवडायचं आहे. तर इथे आपल्याला तुमचं जे पण स्टेट आहे इथे स्टेट निवडा तुमचं. बघू शकता इथे भरपूर सारे स्टेट इथे दिलेले आहेत. तर तुमचं स्टेट तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे तुम्हाला. बघू शकता इथे डिस्ट्रिक्ट निवडा. त्याच्यानंतर पंपची कॅपॅसिटी निवडायची तुम्हाला. पंप कॅपॅसिटी कितीचा तुम्ही ऑर्डर केला होता हे बघू शकता इथे जो पण तुमची पंप कॅपॅसिटी आहे ती. त्याच्यानंतर इथे इन्स्टॉलेशनचे इथे बघू शकता कधी इन्स्टॉलेशन आहे तुमचं ते इथे टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर गोवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता इथे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचे तुमच्यासमोर इथे ॲप्लिकेशन नंबर, तुमचं नाव, father name, gender, E N M, district, village, त्याच्यानंतर तुमचं इयर ऑफ इन्स्टॉलेशन आणि pump capacity, pump type, pump category आणि पंप सब इथं टाईप असं तिथे संपूर्ण माहिती दिलेली असेल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही या वेस्ट लिस्टमध्ये येऊन तुमचं नाव चेक करू शकता, तुमचं नाव या लिस्टमध्ये आलेलं आहे का नाही. तर बघू शकता इथे भरपूर सारे इथे अशा संपूर्ण ज्यांचे अप्रुव्हल आलेले आहेत त्यांचे नाव इथे दिलेले असेल.
तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.